नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, ज्येष्ठ पौर्णिमा कधी आहे? 21 जूनला का 22 जूनला? आणि या पौर्णिमे दिवशी प्रत्येक स्वामी सेवेकरी सत्यनारायणाचं व्रत करत असतो बघा. तर हे व्रत कधी करावं आणि वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त आणि त्याबद्दल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसंच पौर्णिमेच्या दिवशी कोणतं व्रत करावं, कर्जबाजारीपणा कमी होण्यासाठी कोणती उपासना करावी हे सुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. चला तर मग व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम म्हणजे श्री लक्ष्मीनारायणाची सेवा. पौर्णिमा म्हणजे काय असतं? तर पौर्णिमा म्हणजे श्री लक्ष्मीनारायणाची सेवा असते. मैत्रिणींनो, येत्या शुक्रवारी दिनांक 21 मे रोजी सकाळी 7:32 पौर्णिमा चालू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी 6:38 समाप्त होणार आहे. पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णू आणि श्री सत्यनारायण व श्री महालक्ष्मी मातेच्या पूजन आणि सेवेचा शुभ काळ मानण्यात येतो बघा. या कालावधीमध्ये मी तुम्हाला काही सेवा सांगणार आहे माता भगवती म्हणजे महालक्ष्मीच्या आणि भगवान सत्यनारायण विष्णूंच्या कृपेचा अनुभव येण्यासाठी. तर या दिवशी शुक्रवार व वटपौर्णिमा असा अतिशय अतिशुभ असा अमृत योग तयार झालेला आहे. त्यामुळं या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्वसुद्धा प्राप्त झालेलं आहे. म्हणून या दिवशी माता लक्ष्मीची जर आपण सेवा केली तर निश्चितच आपला कर्ज कमी होईल आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर मैत्रिणींनो, घरच्या घरी आपण शुक्रवारी पुण्यकाली म्हणजेच प्रदोषकाळी संध्याकाळी, प्रदोषकाळ म्हणजे कधी तर सूर्यास्तापूर्वीची किंवा नंतरची 45 मिनटं जी असतात त्याला आपण प्रदोषकाळ असं म्हणतो. तर श्री सत्यनारायण पूजन, कथा वाचन किंवा आरती हे आपण दिंडोरी प्रणीत मार्गातील पोथीप्रमाणे करायचं. तसंच बरोबर अगोदरच आपण काय करायचं, त्याबरोबरच देव्हाऱ्यात शास्त्रोक्त पूजन करून स्थापित केलेलं आपल्या घरामध्ये जे श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, रुद्र यंत्र आहे, याचं पूजनसुद्धा या दिवशी आपण न चुकता करायचं आहे. मैत्रिणींनो, पौर्णिमेला कोणतंही सेवा तुम्ही केलेली वाया जात नाही बघा. म्हणून दाखवलेला आपण काय करायचं, या दिवशी शिऱ्याचा नैवेद्य प्रसाद म्हणून दाखवायचा. फक्त घरातील व्यक्तींनाच द्यायचा खायला, बाहेरील कुणालाही आपण हा प्रसाद द्यायचा नाही, फक्त आपले कुटुंबीय यांनाच द्यायचा. हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. या दिवशी तुम्ही दिंडोरी प्रणित सेवा मार्गाप्रमाणे सत्यनारायणाची पूजा करा आणि प्रसाद म्हणून शिऱ्याचा नैवेद्य नक्की दाखवा. त्याच्यानंतर किमान 16 वेळेला श्रीसूक्त पठण करायचं बघा. आता जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बेलाच्या झाडाखाली बसून उत्तर दिशेकडे तोंड करून याचं पठण करू शकता, कारण हे अतिपुण्यदायी असं मानण्यात येतं. म्हणून या दिवशी किमान 16 वेळा श्रीसूक्ताचं पठण करावं. जर बेलाच्या झाडाखाली बसून करणं शक्य नसेल तर आपण आपल्या देवघराच्या समोर बसून सुद्धा हे लक्ष्मीसाठी श्रीसूक्त पठण करू शकतो. त्याच्यानंतर श्रीयंत्रपूजन व कुंकुमार्चन. मैत्रिणींनो, श्री ललिता सहस्रनाम पठन करत करत आपण श्रीसूक्त पठण करत श्रीयंत्रावरती, आपल्या घरी जे श्रीयंत्र आहे त्याच्यावरती 5 बोटांनी कुंकू व्हायचं, म्हणजेच मानसन्मान कुंकुमार्चन आपण ग्रंथाप्रमाणेच कुंकुमार्चनसुद्धा आपण श्रीयंत्र पूजनाला करायचं आहे. त्याच्यानंतर श्री कुबेर गायत्री मंत्र पठण करत श्री कुबेर यंत्र पूजन दिंडोरी प्रणित सेवा केंद्रातून घेऊन विधिवत पूजन करून मग ते स्थापन करायचं. अशी सर्व तिन्ही यंत्रे म्हणजे श्रीयंत्र, रुद्रयंत्र आणि कुबेर यंत्र हे कुठल्याही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्रातूनच तुम्हाला शास्त्रशुद्ध प्रमाणित असलेली तुम्ही घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे अगोदरपासूनच असतील तर त्याच्यावर कुंकुमार्चन करायला आजच्या दिवशी विसरायचं नाही. आणि सहसा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्रामधून ही यंत्र या दिवशी खरेदी करू शकता. तसंच या दिवशी मैत्रिणींनो, श्री विष्णू सहस्त्रनामाचं पाठ आपल्याला शक्य तितक्या वेळा करायचा आहे. तसंच गीतेचा 15वा अध्याय आणि व्यंकटेश स्तोत्र याचं वाचन व एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र जप करायला या दिवशी अजिबात विसरायचं नाही मैत्रिणींनो. प्रदोष काळात सत्यनारायणाचं पूजन करणं, इतर सेवा करणं पौर्णिमेच्या पुण्यकाळातच आपण करायचे आहेत आणि घरातील सर्व सदस्यांनी मिळून वेळेप्रमाणे दिलेल्या सेवेपैकी थोडी थोडी सेवा वाटून घेतली तरीसुद्धा चालते. सत्यनारायण पूजन करतानाच श्रीयंत्र, कुबेर यंत्र आणि रुद्रयंत्र चौरंगावर मांडायचं आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी त्या दिवशी आपण सेवा करून घ्यायची. आता इतकी सगळी सेवा एकट्याने करणं शक्य नसतं, म्हणून आपण काय करायचं तर आपल्या कुटुंबातील जे सदस्य आहेत त्यांना प्रत्येकाला वाटून द्यायची थोडी थोडी सेवा आणि प्रत्येकाने मिळून असं सर्वांनी मिळून आपण या दिवशी सेवा करू शकतो.
त्याच्यानंतर मैत्रिणींनो, या सेवेनं काय होतं तर लक्ष्मी प्राप्ती होते, तसंच आयु आरोग्य आपलं आणि वास्तूमध्ये शुभता निर्माण होते बघा. आणि आपल्या वास्तूमध्ये शुभ स्पंदनं निर्माण होऊन वास्तुदोष खूप कमी होतो. आता बऱ्याच लोकांना वास्तुदोषाचा त्रास असतो, तर यासाठी अतिशय असा छान उत्तम उपाय म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण हे व्रत करणं होय मैत्रिणींनो. कारण कुटुंब किंवा कुटुंबातील व्यक्ती कधीही यामुळे कर्जबाजारी होत नाहीत, असे परमपूज्य श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली आपल्या हितगुज मार्गदर्शनामध्ये गेली 30 वर्ष झाली नेहमी सांगत आहेत. आजवर करोडो माता बंधू भगिनी सेवेकरी या सेवेने कायमचे कर्जमुक्त दुःखमुक्त झालेले आहेत. हे निखळ सत्य आहे मैत्रिणींनो. म्हणून आपण या दिवशी न चुकता प्रदोष काळामध्ये श्री स्वामी समर्थ दिंडोरी केंद्राप्रमाणे सत्यनारायणाचं पूजन आपल्या घरामध्ये करायचं आहे. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या काही मी सेवा तुम्हाला सांगितल्या, श्रीसुक्ताचं 16 वेळा पठण करणं, विष्णू सहस्रनाम वाचणं, तसंच श्रीयंत्राचं पूजन करणं, अशा प्रकारे कुबेर यंत्राचं पूजन करणं, कुंकुमार्चन करणं, या गोष्टी प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये आपण करायच्याच आहेत. यामुळे तुम्हाला नक्कीच तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष वगैरे असेल तर तो सुद्धा कमी झालेला दिसून येईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत राहील. म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी या सेवा करायला मैत्रिणींनो तुम्ही विसरू नका. तर या ज्येष्ठ पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण या दिवशी वटपौर्णिमा आलेली आहे आणि म्हणूनच आपल्या माता भगिनींनी या दिवशी सत्यनारायणाची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.